बघा मित्रांनो, आजच्या मैदानातील सगळ्यात मोठी बिनजोड राणा आणि लुक्खा आणि विरुद्ध गाडी होती सेवन एट सेवन एट पक्षा आणि एडुसण्याचा सुंदर. आणि विजय झालेला आहे लुक्खा आणि राणा. ड्रायव्हर होता अरुण ड्रायव्हर चिंचिवली. यो यो कुठला? शिलगावचा राणा आणि तो शेलूचा लुक्खा. नेरळ शेलू ना? लुक्खा आणि राणा आजच्या मैदानातील सगळ्यात मोठी बिनजोड होती आणि अरुण ड्रायव्हरने विजय करून दाखवली आहे. रणवीर लुक्खा ग्रुप शेलू. नाही तुम्हाला एका दादा, आजच्या शर्यतीबद्दल तुमचं अभिनंदन. दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
काय, आमची शर्यत आज अ, मैत्रीपूर्ण होती. अ, शिल शिलचा राणा आहे.
दादा. आणि तुमच्या बैलाचं नाव मी आज ऐकलं, जरा वेगळं नाव आहे, लुक्खा. दादा, काय म्हणून असं नाव ठेवले?
लुक्खा. लुक्खा आम्ही म्हणजे जिथून भोरमधून घेतला त्यांचंच नाव त्यांनी ठेवलेलं होता लुक्खा, पण तिथून त्यांनी सांगितलं आम्हाला की हाच नाव राहू दे मुंबईमध्ये, पण आम्ही तोच नाव ठेवलं.
दादा, आजच्या मैदानातील सगळ्यात मोठी बिनजोड होती आणि सगळ्यात मोठी टॉपची गाडी अपोजिटला होती, ती तुम्ही मारली, काय अभिमान वाटतोय?
हो. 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 काय नाही, बैल आमचा पलतोय आणि शिलचा राणा पण चांगला पलतोय आणि गेल्या वर्षापासून ही गाडी पलते टॉपमध्ये, आज पण चांगली गाडी मारली.
दादा, मी ऐकलंय की तुमच्या या खरेदीमध्ये तुम्हाला स्वतःला विश्वास नव्हता की आम्ही आज इथपर्यंत पोहोचू, पण तुमच्या बैलाने आज तुमचं नाव साता समुद्रा पार नेऊन ठेवले. दादा, काय सांगा?
काय नाही, बैल आम्ही घेतानाच बघितलेला, एक फेरा मारून घेतला वरती आणि त्याच्यानंतर मग आम्ही आदात मध्ये पलत राहिलो. त्याच्यानंतर अस्ती अस्ती टॉपचे पैरे होत गेले, चांगला बैल पलतो.
दादा, आता नक्की लुक्खा किती जाती आहे?
आता त्याने तिसरा दात काढलाय.
दादा, एवढ्या कमी वयात एवढा स्पीड, काय सांगा?
काय नाही, बैल आहेच तसा एकदम, बैल अंगाने एकदम कडक आहे बैल.
दादा, खूप चांगली फिटनेस आहे त्याची आणि तुमचा ग्रुप पण अतिशय म्हणजे मजबूत ग्रुप आहे, कारण मी आता स्वतः तिथे होतो, सुतावर होतो, गाडी तुमची मागे होती, अपोजिट वाले जल्लोष करायचे सुरू झाले की आपली गाडी आली.
आणि हो. हो.
दादा, गाडी बघून बैल पळत होता, गाडी लावली, काय सांगा?
जशी गाडी चिपकून असेल त्याला तसा बैल गाडी ओव्हरटेक करतो.
दादा, काय कॉन्फिडन्स आहे बैलावर?
खूप कॉन्फिडन्स आहे बैलावर.
खूप म्हणजे खूप. कुठली पण बैल पुरला ना त्याला, कुठली पण गाडी मारू टॉपची, फक्त बैलांनी त्याला साथ दिली पाहिजे.
मी जेव्हा तुमची आता शर्यत बघितली, मी स्वतः स्वतःवर होतो, एकही तुमचा मुलगा जल्लोष करत नव्हता, काय सांगाल?
काय ना, आम्हाला समोरचे जल्लोष करत होते, आम्हाला वाटलं त्यांची गाडी पुढे, त्याच्यानंतर मग लुक्खाने दाखवलं त्यांना करून.
पण तुम्ही स्वतः गुलाल टाकल्यानंतर एकालाही आरडाओरडा करू दिलं नाही दादा, काय सांगा
नाही, शर्यत आपली मैत्रीपूर्ण होती. आज आज शर्यत येतं, उद्या आपण पायऱ्यात पण पळू, ते काय खेळ आहे, त्याच्यामध्ये जास्त हे करून गमेंट करून जमत नाही. हा खेळच तसा आहे, आज विरोधात पळायचे तर उद्या पायऱ्यात पळायचे.
दादा? हीच गाडी धरायची निर्णय कोणाच्या मनात आला?
निर्णय काय नाही, त्यांचा फोन आलेला सुंदरवाल्यांचा, राणाचं नाव होता एक बैल सांगून. ठीक आहे, मग राणावाल्यांना सांगितलं आम्ही धरा गाडी तुम्ही. मग त्याला लपून बैल शेवनेट पक्ष आला आणि आमचा लुक्खा राणामध्ये.
दादा काय कॉन्फिडन्स होता आपली गाडीच आत लागेल?
काय बैल दोन्ही सारखी पालतात, त्याच्यामुळं शंभर टक्के कॉम्पिटन्स होता, गाडी आपण शंभर टक्के मारू.
जेव्हा लुखाची खरेदी केली तेव्हा नक्की रक्कम किती दिलेली?
हे लुक्खा. हा, रक्कम आम्ही त्यावेळेस एक लाख एकावन्न हजाराला वासरू घेतलेला पोरा, एक फेरा मारून आदात.
आदात आता जवळजवळ एक सव्वा वर्ष झाला असेल तुम्ही लुखाला घेऊन, टॉप मध्ये एक नंबरात पळतोय बिनजोडला, मागणी कितीपर्यंत आली?
हो झाला. हो, मागणी नाही, आम्हाला विकायचाच नाही बैल.
तरी कोणी ना कोणी विचारपूस तरी.
मागणी भरपूर जणांनी केली, आता सांगायचं नाही ते, पण बैल विकायचाच नाही.
याच्या आधी कोणते बैल होते
याच्या आधी आमच्याकडे एक.
याच्या आधी आमच्याकडे एक रणवीर म्हणून बैल होता,
त्याच्याबद्दल थोडं सांगा, कारण मी त्या बैलाबद्दल एवढं माहिती नाही मला, तुम्ही स्वतः सांगा.
तो पण चांगला पळायचा आदतमध्ये. नंतर काही कारणास्तव बैल बिमार झाला, मग त्याच्यामुळे बैल काय पळत नव्हता, मग त्याला बसून ठेवलं.
दादा सगळी यंग पिढी दिसते, नाद किती वर्षापासून आहे?
हो, नाद तर भरपूर वर्षापासून आहे, लहान आठ वर्षाचा असल्यापासून नाद आहे.
पिढ्यानं पिढ्यांचा नाद आहे का दादा फक्त तुम्हाला नाद आहे?
नाही, आम्हाला आमच्या आजोबांना पण नाद होता, त्याच्यानंतर आम्हाला लागला.
जेव्हा आता आपलं जो वय आहे, वहिनी असतील, आई असतील, घरच्या ताई बहिणी असतील, हा नाद नको बोलतात तरुण पिढीला, कारण हा नाद नव्वद टक्के पिढीला नको आहे, लेडीजला.
हो हो हो, नकोय, शंभर टक्के.
काय घरचा रिएक्शन असतो पळायला गेल्यावर?
घरचा रिएक्शन चांगला असतो, काय सपोर्ट चांगला आहे घरी.
जेव्हा घरातून बैल काढता, वहिनींचा ताईंचा काय सपोर्ट असतो, काय आरती वगैरे बद्दल काय सांगा?
सग सग सगळ्यांचा आरती वगैरे पहिले आरती केल्याशिवाय बैल काढतच नाही बाहेर.
कारण खूप आता माता भगिनी असतात, कारण पहिलेच्या शर्यती आणि आताच्या शर्यतीमध्ये दादा खूप बदल झालाय.
हो,
पहिले हंडा कशावर शर्यत व्हायच्या, आता पैशांवर होतात.
बरोबर
पहिले भांडणं होत नव्हते, आता भांडणं सुद्धा होतात.
बरोबर
आपली कमिटी आहे दादा, ठाणे रायगड पालघर कमिटीबद्दल काय सांगा
बरोबर. नाही, अतिशय चांगलं आहे. कमिटी मुळेच तर आज व्यवस्थित मैदानं चालू आहेत, नाहीतर कमिटी नसती तर मैदानात खूप भांडणं, खूप दंगल झाली असती. आता कमिटी आहे म्हणून हे मैदानं व्यवस्थित सुरळीत चालू आहेत.
दादा? याच्या पुढे जेव्हा तुम्ही लुखाला पळवणार, तीन फेऱ्यात कधी आपल्याला पळताना दिसेल?
तीन फेऱ्यात एकदाच नेलता, पहिला नंबर मारला होता की सहावा नंबर मारला होता.
पहिल्यांदाच नेलेला आदतमध्ये आणि आदतमध्ये पहिल्यांदाच नेऊन आणि गाडी गुलालात राहिलेली.
ज्या टायमाला वरती बैल पळवला सगळ्यांच्या नजरा लागल्या असतील दादा, काय सांगाल?
हो हो, अजून पण वरून खूप फोन येतात, बैल इथे पळतो पण वरून फोन येतात, बैल वर आणा.
दादा काय अभिमान वाटतो, खूप कमी वयात आपलं साता समुद्रा पार बैलांनी नाव ठेवले.
खूप खूप अभिमान वाटतो बैलाचा. खूप लोकांनी खूप मोठं नाव केलं आणि रोजचे आठ नऊ फोन असतात पायऱ्यासाठी, त्यामुळे खूप अभिमान वाटतो.
दादा पैऱ्यासाठी एवढे फोन बद्दल सांगताय तुम्ही, तर येणाऱ्या काळात आपला अजून तीन ते चार महिने आहेत अजून आपल्या बिनजोडचे.
हो,
आज जी गाडी पळाली पुन्हा कधी पळताना दिसेल?
ही गाडी गेल्या वर्षीपासून खूप खूप शर्यती पळाली आणि अजून पुढे पळतच राहणार गाडी. गुलालातली गाडी आहे.
जवळजवळ दहा ते बारा मी ऐकलं, दहा ते बारा या जोडीने गुलाल केलेत न हरता.
हो, दहा ते बारा नाही, पन्नास गुलाल केलेत ना अर्धा.
काय सांगाल दादा?
हो
कारण मी आता तिथं होतो जवळजवळ मी तर दहा दहा बारा ऐकले, पण आता मालक सांगतायत ते वेगळं असतील. म्हणजे जवळजवळ पन्नास शर्यती या गाडीने केलेत.
हो
खूप कमी गाड्या आहेत दादा, पन्नास शर्यतीपर्यंत पैरा टिकलाय, काय सांगाल?
हो, खूप गेल्या वर्षीपासून आजपर्यंत गाडी हीच पळते.
कारण आता एक ते दोन मैदान झाले की पैरा टिकत नाही.
नाही आमचा
तुम्ही पन्नास जवळजवळ पन-, पन्नास सोडा, आपण तीस ते चाळीस शर्यती पकडू, पैरा टिकलाय.
शंभर टक्के. हो,
काय अभिमान आहे त्या बैलाचा, तुमचा बैल सोडून.
चांगला पळतोय तो पण बैल चांगला पब्लिकचा बैल आहे, एकदम पब्लिक टिकून पळतो बैल आणि लुक्खाला पुरतो बैल पुढे चांगला, म्हणून गाडी टिकून आहे आज.
कधी कधी बैल आजारपणात असतो किंवा आजारी असतो, आपला गुलाल पडतो, प्रत्येक वेळेस आपणच जिंकू असं नाही, खेळ आहे, बरोबर बरोबर.
बरोबर. नाही तो खेळ आहे, अर्जित प्यारी आहे.
कधी आपला गुलाल पडला काय वाटतं?
काय नाही, कसं आहे, बैल कधी आजारी असतो, कधी काय बैलाचा मूड फ्रेश नसतो काय, त्यामुळे गाडी पडते, त्यामुळे नाराज होऊन जमणार नाही. सगळेच सगळेच शर्यती आपण जिंकलो तर बाकीचे कधी जिंकणार.
दादा पन्नास शर्यती जिंकणं म्हणजे आता बिनजोड मैदानात तर खूप मोठी गोष्ट आहे.
हो,
दादा परत कधी नेणार आहे तुम्ही तीन फेऱ्याच्या मैदानात?
बघू आता चालू आहे नियोजन वरती चांगलं, शंभर टक्के बैल वरती दिसेल.
कारण दादा खूप असं खूप कमी बैल असतात, एक तर मुंबईला टॉपला राहतात, एक तर घाटावर टॉपला राहतात. तुम्ही सांगितलं एकदा फर्स्ट टाइम बैलाला नेलं, एक नंबर केला, दादा पळवायला पाहिजे बैलाला. माझा एक अंदाज आहे, तुमची काय इच्छा आहे?
हो आहे ना, इच्छा आहे, परंतु कसं काम धंदा बघून पण जरा बघायला लागतं, त्याच्यामुळे वरती जाणं शक्य होत नाही.
दादा कामाधंद्यांचा विषय घेतला,
पण बघू बघू
नाद पकडून बिझनेस घर कसं सांभाळता?
सांभाळतो आता, काय चालायचं ते खेळ आहे, तो नाद आहे आपल्याला जुना, त्याच्यामुळं होतं ऍडजस्ट करावं लागतं.
बाबांची आणि वडिलांची शिकवण बैलगाड्यामध्ये काय आहे त्याच्याबद्दल सांगा. काय शिकवण दिली की बाबा आपल्याला नाद टिकवायचा आहे, वाद नाही करायचा, सांगा.
असं बाबांची काय चांगलंच आहे, वाद वगैरे करायचं नाही, प्रेमाने खेळ खेळायचा असं.
आई, वहिनी, ताई यांच्याबद्दल सांगा, काय सांगतात की बाबा शर्यतीनं चाललायस, काय करून यायचं?
फुल फुल सपोर्ट आहे त्यांचा आणि कधी गाडी खाली गेल्यानंतर फोन करतात, कधी लागेल गाडी, काय कसं काय असं.
खानदानी नाद बोललं तरी चालेल दादा, बरोबर?
हो.
कारण अं, माता भगिनींना खूप कमी नाद असतो.
बरोबर.
तुम्ही सांगताय माता भगिनींना पण आहे. दादा आता जास्त दादा शेवटचा प्रश्न विचारतो. आपले कैलासवासी पंढरीशेठ फडके यांनी आपल्या बिंजोरच्या शर्यती चालू होण्यासाठी खूप झटापट केली. दादा दोन दोन शब्द आपणबद्दल.
आपण जे काय आपणचं सां आपण बद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे. त्यांच्यासारखा व्यक्ती या बैलगाडी क्षेत्रात पुन्हा होणेच नाही. खूप अं, प्रेमल स्वभाव आणि एकदम लहान मुलाला सुद्धा खांद्यावर हात टाकून फोटो काढायला, असं एकदम प्रेमल स्वभाव आणि रॉयल माणूस एकदम बैलगाडी क्षेत्रातला.
चालेल दादा, एवढं तुम्ही माझ्यासाठी दोन शब्द सांगितले त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि आजच्या शर्यतीबद्दल अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.